बघूयात बातम्यांचा वेगवान आढावा. केसरकरांना आम्ही पक्षात घेतलं, त्यांना मंत्री केलं, पण त्यांच्या नसानसात गद्दारी आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी दीपक केसरकरांवर जोरदार हल्लाबोल केला. ही यात्रा जनसंवाद नाही तर कुटुंब संवाद यात्रा आहे. आपल्याकडे मन की बात नाही, दिल की बात आहे. मनात राम आणि हाताला काम आपलं काम आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी विरोधकांवर हल्ला केलाय. मोदीजी, तुम्ही आम्हाला दूर ढकललं, आम्ही कालही तुमचे शत्रू नव्हतो आणि आजही नाही आहोत असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलंय. आम्हाला हुकुमशाही सरकार नकोय, इंडिया आघाडीचं मिलीजुली सरकार हवंय अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. सावंतवाडी ज्यांना निवडून दिलं त्यांनीच धोका दिला, त्यांना गाडायला uddhav thackeray आलेत असा टोला विनायक राऊतांनी नाव न घेता केसरकरांना लगावला, तर पुन्हा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करणार असा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. सिंधुदुर्गात उद्धव ठाकरेंची सभा आहे. उद्धव ठाकरेंच्या सभेला भाजपचा विरोध असून उद्धव ठाकरेंची सभा उधळून लावू असा इशारा निलेश राणेंनी दिला. यावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. अशा धमक्या कोणी देत असेल आणि फुसके बार सोडत असेल तर ही बोगस शिवसेना नाही. अशा धमक्या, अशी फुसफुस याची पर्वा न करता शिवसेना पुढे गेली असं राऊत म्हणाले. रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. आपल्या वडिलांशी गद्दारी करणारे uddhav thackeray जगातील सर्वात मोठे गद्दार आहेत असं म्हणत रामदास कदमांनी हल्ला चढवला. उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यावरून नीलम गोऱ्हेंनी निशाणा साधला. वेगवेगळे प्रकल्प कोकणात येत आहेत, जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणायला हवं आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे खरे वारसदार एकनाथ शिंदेच आहेत अशी प्रतिक्रिया नीलम गोऱ्हेंनी दिली आहे. uddhav thackeray आज सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत. यावेळी ठाकरेंच्या जंगी स्वागताची कार्यकर्त्यांनी तयारी केली आहे. कुडाळ मालवण मतदारसंघातील आमदारांच्या आमदार निधीतून विकलांगांसाठी पंचवीस दुचाकींचं वाटप करण्यात येणार आहे. उद्धव ठाकरेंच्या सिंधुदुर्ग दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कुडाळ इथल्या भाजप कार्यकर्त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. भाजपनं उद्धव ठाकरेंची सभा उधळून लावण्याचा इशारा दिला. त्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून पंधरा ते वीस भाजप कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटीस बजावली. यात नगरसेवक निलेश परब, नगरसेविका प्राजक्ता शिरवलकर, चांदणी कांबळी, राकेश कांदे, माजी नगरसेवक सुनील बांदेकर यांचा समावेश आहे. सिल्वासातील पाचशे कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. त्यांनी राज ठाकरेंच्या नेतृत्वात मनसेत प्रवेश केला. त्यामुळे सिल्वासात उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलाय.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी संजय राऊतांवर जोरदार हल्लाबोल केलाय. संजय राऊतांच्या डोक्यावर परिणाम झालाय. ते कारण नसताना पोलीस यंत्रणांना बदमा बदनाम करतायत. त्यांना त्यांच्या शिवसेना पक्षाचं वाटोळं केलं असा आरोप राधाकृष्ण विखे पाटलांनी केला. सुषमा अंधारेंनी भुजबळांसह सरकारवर टीका केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भुजबळ सत्तेत असलेली माणसं आहेत, मात्र त्यांची परस्पर विरोधी भूमिका आहे. जर त्यांचं पटत नसेल तर त्यांनी बाजूला व्हावं. म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं वागून महाराष्ट्राला वेड्यात काढायचं काम सुरू करू नये असा आरोप सुषमा अंधारेंनी केला. छगन भुजबळांनी ओबीसींच्या प्रश्नासाठी अनेक वर्ष लढा दिला. त्यांनी ओबीसींच्या प्रश्नावरून शिवसेना सोडली. त्यांनी राजीनामा देऊ नये, मंत्रिमंडळातच राहिलं पाहिजे, मात्र त्यांना भाजपात यायचं असल्यास त्यांचं स्वागत आहे असं वक्तव्य रामदास आठवलेंनी केलं. राज्यातील सगळ्या प्रमुख नेत्यांची एकच भूमिका आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळावं. छगन भुजबळ देखील याच मताचे आहेत. त्यामुळे त्यांनी अडीच महिन्यापूर्वी दिलेला राजीनामा आजपर्यंत मंजूर झाला नसेल तर यापुढे होणार नाही असं वक्तव्य अनिल देशमुखांनी केलं. अजूनही काही जण कार्यकर्त्यांची जाणीवपूर्वक नावं घेत नाहीये. तुमच्या गटबाजी मला मान्य नाहीये. मी एकटा फिरेन आणि लोकांकडून मतं घेईन असं म्हणत अजित पवारांनी कार्यकर्त्यांची कान उघडणी केली आहे. जितेंद्र आव्हाडांच्या घरी बॉम्ब ठेवल्याची धमकी आल्यानं खळबळ उडाली. निनावी फोन आल्यानं पोलिसांची पोलिसांनी तात्काळ बॉम्बशोधक पथक आणि बॉम्बनाशक पथकामार्फत सर्च ऑपरेशन केलं. कोणी खोडसाळपणा केला याचा पोलीस गांभीर्यानं तपास करतायत. उल्हासनगर गोळीबार प्रकरणातील तीन आरोपींना चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या सर्व प्रकरणानंतर आमदार गणपत गायकवाडांच्या घराबाहेरच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयाबाहेर सुद्धा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ज्युपिटर रुग्णालयात शिवसेना आमदार शहाजी बापू दाखल झाले. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून हृदय शस्त्रक्रिया शिबिर आणि लहान मुलांसाठी मोफत टू डी इको तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी शहाजी बापू पाटील दाखल झाले. समाजाला आरक्षणाच्या मुद्द्यावरून खेळवलं जात आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकार पूर्णपणे अपयशी ठरलंय. सगळ्यांचा खेळण्यासारखा वापर केला जातोय, त्यामुळे आरक्षणातून सर्व समाजात अस्वस्थता निर्माण झाली आहे असा आरोप जयंत पाटलांनी केला. निवडणुकीच्या तोंडावर लोकार्पणाचे कार्यक्रम घेतले जात आहेत. कोस्टल रोड पूर्ण न करता श्रेय घेण्याचा प्रकार सध्या सुरू आहे असा हल्लाबोल करत आदित्य ठाकरेंनी सरकारवर टीका केली. मुंबई लुटली तसे देश आणि राज्य लुटतील. अंडरग्राऊंड कार पार्किंग होऊ देणार नाही. मुंबईकरांच्या पैशातून तबेले बांधू देणार नाही असा इशारा आदित्य ठाकरेंनी दिला. भाजपनं रेसकोर्सबाबत समर्थन आहे की विरोध आहे याबद्दलची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी त्यांनी केली.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातल्या राड्यानंतर दहा ते बारा कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे ललित कला अकादमी उच्च न्यायालयात जाणार आहे. शिवसेना ठाकरे गटाची मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रा हिंगोली जिल्ह्यात दाखल झाली. हिंगोलीच्या पानकनेर गावामधून संवाद यात्रेला सुरुवात झाली. या यात्रेदरम्यान सुषमा अंधारे यांची जाहीर सभा होणार आहे.
या सरकारमध्ये.
ओमराजे निंबाळकर यांनी गोळीबाराच्या घटनेवरून सरकारवर हल्लाबोल केलाय. उल्हासनगर घटनेचं गांभीर्य लक्षात घेणं आवश्यक आहे. जे पेरलं आहे ते उगवणारच असा टोला त्यांनी शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांना लगावला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आजपासून भाजपच्या गाव चलो अभियानाची सुरुवात होणार आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या संकल्पनेतून चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या कालावधीत भारतातील सात लाख गावात हे अभियान राबवलं जाणार आहे. या अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक बूथवर एक प्रवासी कार्यकर्ता संपूर्ण दिवस प्रवास करणार आहे. गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये बाहेरच्या उमेदवाराला नागरिकांनी पसंती दिली नाही. गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात बाहेरचा उमेदवार पराभूत होतो असा टोला खासदार सुनील मेंढे यांनी परिणय फुकेंना लगावला. मावळमध्ये डोक्यावर बर्फ आणि तोंडावर साखर ठेवून काम करावं लागतं, नाहीतर मावळमधील लोक इंगा दाखवतात. तुम्ही सगळ्यांच्या नादी लागा, मात्र मावळच्या नादी लागू नका असा टोला आमदार सुनील शेळके यांनी खासदार श्रीरंग बारणेंना लगावला आहे. भुजबळांनी वयानुसार आता तरी मान्य करायला हवं, थोडं तरी खरं बोलायला हवं असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर टीका केली आहे. अहमदनगरमध्ये ओबीसींच्या सभेत भुजबळ यांनी जरांगे पाटलांवर तोफ डागली, त्याला जरांगे पाटलांनी प्रत्युत्तर दिले. अध्यादेश आणि मसुद्यातला फरक समजत नसेल तर मंत्री का राहता असा सवाल जरांगे पाटलांनी भुजबळांना केलाय. नगरच्या सभेत भुजबळांनी केलेल्या टीकेला जरांगेंनी उत्तर दिले. बीड जिल्ह्यात मराठा आणि खुल्या प्रवर्गातील शंभर टक्के सर्वेक्षण पूर्ण झाले. चोवीस जानेवारीपासून दोन फेब्रुवारी या कालावधीत ही मोहीम फत्ते करण्यात आली. एकोणतीस लाख शहात्तर हजार तीनशे चव्वेचाळीस लोकसंख्येपैकी पाच लाख ब्याण्णव हजार दोनशे शहाण्णव इतक्या कुटुंबांचा सर्वे पूर्ण झाला. मराठा समाजाच्या सर्वेक्षणात पुणे विभाग अव्वल ठरलाय. पुण्यात एकूण नऊ पूर्णांक तीस लाख कुटुंब सर्वेक्षण करण्यात आलं. राज्यात आतापर्यंत एकूण दोन पूर्णांक पंचेचाळीस कोटी कुटुंबाचं सर्वेक्षण झालं. अकोला शहरात शंभर टक्के मराठा आरक्षण पूर्ण झालं. यात पालिकेच्या एक हजार एकशे साठ कर्मचाऱ्यांनी घरोघरी जाऊन एक लाख तीस हजार आठशे घरांचं सर्वेक्षण पूर्ण केलं.
अवकाळी पावसामुळे पश्चिम विदर्भातील सहा लाख बत्तीस हजार हेक्टरवरच्या पिकाचं नुकसान झालं. मात्र एक जानेवारीच्या शासन आदेशानुसार वाढीव निकष असल्यानं नव्यानं एक हजार शहाण्णव कोटीच्या मागणीचा प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आला. निकष बदलानं बाधित शेतकऱ्यांना चारशे चोवीस कोटी रुपयांची अधिकची मदत मिळणार आहे. सह्याद्री सायकल रायडर्सच्या पंधरा रायडर्सनं पुणे ते अयोध्या हे सोळाशे किलोमीटरचं अंतर आठ दिवसात सायकलनं पार केलं. यावेळी अयोध्येत पोहोचल्यानंतर त्यांनी रामलल्लाचं दर्शन घेतलं. यावेळी रायडर्समध्ये दोन महि महिलांचा सुद्धा समावेश होता. मावळमधील गुलाबाच्या मळ्यातील गुलाब जपान, ऑस्ट्रेलिया, अरब, हॉलंड तसंच अनेक परदेशी बाजारात विक्रीसाठी पाठवले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा नफा मिळतोय. या नफ्यामुळे शेतकरी आनंदित आहेत. वाशिम जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे जवळपास दोन लाख शेतकऱ्यांचं नुकसान झालं. खरीप हंगामातील तूर, कपाशीसह रबी हंगामातील हरभरा, गहू तसंच भाजीपाला पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यांच्या नुकसान भरपाईसाठी एकशे पंधरा कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. चंद्रपुरातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात पर्यटनासाठी आता इलेक्ट्रिक जिप्सीचा पर्याय उपलब्ध झाला. सध्या ताडोबाच्या मोहर्ली, मामला, कोलारा या तीन प्रवेशद्वारांवर जिप्सी पर्यटकांना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सांगलीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा पुन्हा जागर व्हावा या उद्देशानं सांगलीत शिवगर्जना महानाट्याचे तीन दिवस आयोजन करण्यात आलं. यावेळी शिवाजी महाराजांच्या कार्याचा जागर होणार आहे. जळगावच्या अमळनेर इथल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्यातच एक चित्र प्रदर्शन भरवण्यात आलंय. चित्रकार साहित्यिक विजयराज बोधनकार यांनी रेखाटलेली आतापर्यंतच्या सर्व संमेलनाच्या सत्त्याण्णव अध्यक्षांची सत्त्याण्णव स्वभावचित्र इथं प्रदर्शनात आहेत. हे प्रदर्शन पाहण्यासाठी शेवटच्या दिवशी नागरिकांची, साहित्यिकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. मुंबईतील प्रवास अधिक वेगवान आणि कोंडीमुक्त करण्यासाठी नवीन उड्डाणपुलांची उभारणी तसंच जुन्या पुलांची पुनर्बांधणी मुंबई महापालिकेकडून सुरू आहे. सध्या मुंबईतील सोळा उड्डाणपुलांच्या कामांना गती मिळाली. यासाठी चार हजार आठशे तीस अर्थसं कोटी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आल्याची माहिती मुंबई महापालिकेनं दिली आहे. गेल्या काही दिवसापासून मनमाड, मालेगावसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात थंडीनं कहर केला होता. मात्र आता ग्रामीण भागात थंडीचा जोर ओसरलाय. निफाडचा पारा चार अंशावरून आता दहा पूर्णांक आठ अंशांवर पोहोचलाय. कोपरगाव तालुक्यात आरपीआयच्या वतीनं भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. माता रमाई जयंती आणि संविधान सन्मान सोहळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित होते.
उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती दौऱ्यावर आहेत. त्यांनी लहान मुलांसाठी बनवण्यात आलेल्या स्केटिंग ट्रॅकचं उद्घाटन केलं. त्यामुळे आता बारामतीतल्या मुलांना पुणे मुंबई शहराकडे न जाता बारामतीत राज्यस्तरीय स्पर्धा घेता येणार आहे. भंडाऱ्यात वन परिसरात गेल्या दोन दिवसापासून एका पिसाळलेल्या माकडानं हैदोस घातला. या माकडानं दोन लोकांना चावा घेतल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. वन विभागाला याची माहिती मिळताच त्यांनी सापळा रचला आणि अथक प्रयत्नानंतर पिसाळलेल्या माकडाला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. साताऱ्यातल्या व्याजवाडी परिसरातील धूमच्या उजव्या कालव्याला भगदाड पडलंय. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. एकाच महिन्यात वाई तालुक्यातल्या दोन ठिकाणी कालवा फुटल्यानं पाटबंधारे विभागाचं हे पाणी वाया गेलं. त्यामुळे पाटबंधारे विभागाने केलेल्या कालव्यांच्या सर्वेक्षणावर संशय व्यक्त होतोय. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील शिवमंदिरात एक मोठा साप आढळल्यानं एकच खळबळ उडाली. दर्शनासाठी आलेल्या काही भक्तांनी सर्पमित्राला बोलावून सहा फुटाच्या सापाला पकडून सगळ्यांना भयमुक्त केलं. खासदार ओमराजे निंबाळकर हे त्यांच्या फिटनेससाठी ओळखले जातात. त्यांनी आज डीव्हीपी हाफ मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी त्यांनी एकवीस किलोमीटरचं अंतर पूर्ण केले. तर जान है तो जहान है असं म्हणत नियमितपणे व्यायाम करण्याचा त्यांनी सल्ला दिला आहे. राज्यातील दुर्गम ठिकाणची पर्यटन स्थळं, प्राचीन मंदिरं, गडकिल्ले या ठिकाणी सर्व वयोगटातील नागरिकांना पोहोचता यावं यासाठी राज्यात चाळीस रोपवेची उभारणी करण्यात येणार आहे. याचा सविस्तर प्रकल्प अहवाल तातडीनं सादर करण्याचे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिले. ज्येष्ठ नागरिकांचं जीवन सुसह्य करण्यासाठी मुंबई महापालिकेनं धोरण राबवलंय. या धोरणानुसार ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्रांची स्थापना केली जाणार आहे. पालिकेच्या सात परिमंडळात सात केंद्र स्थापन करण्यात आल्याची माहिती पालिकेनं दिली आहे. जे जे रुग्णालयाचा यंदा कायापालट होणार आहे. त्यामुळे रुग्णांना आता खासगी रुग्णालयात मिळणाऱ्या गुणवत्तेच्या वैद्यकीय सुविधा जे जे रुग्णालयात सुद्धा मिळणार आहेत. जे निर्देश दीपक केसरकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले. या कामासाठी पंचाहत्तर कोटींचा निधी मंजूर झाला आहे. मुंबई विद्यापीठानं महिनोन महिने रखडणारे निकाल वेळेत लावण्यासाठी पुढाकार घेतलाय. आता विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेची छायाप्रत एका दिवसात देण्याची सुरुवात केली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. निकालाला होणारा विलंब त्यामुळे टळला आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांची पुण्यतिथी आहे. त्याच्या निमित्तानं वेंगुर्ल्यातल्या वाळू शिल्पकार संजू हुले यांनी वाळू शिल्प साकारत आगळवेगळं अभिवादन केले. हे शिल्प पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये आणि त्यांच्या नोकरीच्या संधीमध्ये अडचणी येऊ नये यासाठी सर्व विद्यापीठांनी वेळेत अभ्यासक्रम पूर्ण करावे, तसंच परीक्षांचे निकाल सुद्धा वेळेत जाहीर करावे असे निर्देश राज्यपाल रमेश बैस यांनी दिले.
छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर कार्गो हाताळणीला वेग आला. व्यवहारात सत्याऐंशी टक्क्यांची वाढ झाली आहे. आंबा निर्यात तीनशे अठरा टक्के वाढीसह चार हजार सातशे टनावर पोहोचली आहे. पुणे विमानतळ देशातील सगळ्यात जास्त व्यस्त विमानतळापैकी एक आहे. व्यस्त विमानतळात पुणे नवव्या स्थानी आहे. वर्षभरात ऐंशी लाख प्रवाशांनी प्रवास केला असून एकशे अठ्ठेचाळीस कोटींची कमाई केली आहे. तर कोरोना काळानंतर पुन्हा एकदा पुणे विमानतळानं उच्चांकी कमाई केली आहे. उमरगा शहरामध्ये चोरट्यांनी एटीएम मशीन फोडलं. त्यातील आठ लाखाची रोकड चोरट्यांनी लंपास केली. या घटनेमुळे आजूबाजूच्या परिसरात खळबळ उडाली. दरोडा टाकणाऱ्या चोरट्यांचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. मालेगावच्या मुख्य बाजारपेठेत भरदिवसा चोरी करण्यात आली आहे. शोरूमसमोर उभ्या करण्यात आलेल्या स्कूटीच्या डिक्कीतून दोन चोरट्यांनी अवघ्या काही क्षणात सात लाख ऐंशी हजारांची रोख रक्कम चोरून ते पसार झाले. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. पालघरच्या बोईसर झिल्हार एम I D C मार्गावर भीषण अपघात झाला. भरधाव चारचाकी वाहनानं बाईकला धडक दिली. अपघातात बाईकवरील दोघ जण गंभीर जखमी झाले तर एक जण किरकोळ जखमी झाला. या अपघाताची घटना कॅमेऱ्यात कैद झाली. स्वाभिमानचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाळेंसह त्यांच्या तीन कार्यकर्त्यांवर कोयत्यानं जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. डोणगाव इथं शिक्षकांनी त्यांच्या पत्नीनं हा हल्ला केला. गुंडांना बोलावून कट रचून पूर्वनियोजित हत्येच्या उद्देशानं गंभीर हल्ला केल्याचा आरोप होतोय. तर शिक्षक पती पत्नीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रत्नागिरीतल्या कुवारबाव इथं एका कॉस्मेटिकच्या दुकानाला भीषण आग लागली. अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी जाऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झालं. त्यामुळे दुकान मालकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. भंडारा जिल्ह्याच्या करकापूर गावात भला मोठा कोबरा जातीचा साप अचानक दिसल्यानं गावात खळबळ उडाली. गावकऱ्यांनी सर्पमित्रांच्या मदतीनं सापाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडलंय. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथं गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात तरुणांनी हुल्लडबाजी केली. कार्यक्रम पाहण्यासाठी आलेल्या तरुणाच्या डोक्यावर दगड लागल्यानं तरुण जखमी झाला. या हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर या कार्यक्रमाला मंत्री संजय बनसोडे आणि सुधाकर भालेराव यांची हजेरी होती. नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस स्थानकाच्या हद्दीत मास्क घालून सहा दरोडेखोरांनी एका घरावर दरोडा टाकला. यात घरातील माणसांना बंदी करून आठ लाखांची रोकड लंपास केली. यात घरातील माणसांवर हल्ला केल्यानं त्यातील काही जण जखमी झाले. पोलिसांकडून दरोडेखोरांचा तपास सुरू आहे. जालन्यात भर दिवसात तलवार घेऊन दहशत माजवणारे तीन आरोपी सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. क्षुल्लक कारणावरून तिघांनी एकाला जबर मारहाण केली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तिघांना बेड्या ठोकल्या.
नगर पुणे महामार्गावर कांद्याचा ट्रक आणि कारचा अपघात झाला असून यात ट्रक चालकाचा मृत्यू झाला आहे. दोन जण गंभीर जखमी झाले. जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुण्यावरून औरंगाबाद संभाजीनगरला कांदा घेऊन जात असताना ट्रक आणि कारचा अहमदनगर इथल्या पुलावर अपघात झाला. या अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली. क्रेनच्या मदतीनं कार आणि ट्रकला बाजूला काढण्यात आल्यानंतर तीन तासांनी वाहतूक सुरळीत करण्यात आली. परभणीतील गंगाखेड तालुक्यातल्या राणी सावरगाव इथं किराणा आणि भुसार दुकानाला भीषण आग लागली. या आगीत दुकानातील सगळं साहित्य जळून खाक झालं. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची बाब समोर आली. बुलढाणा जिल्ह्यातल्या प्रहार संघटनेचे जिल्हा प्रमुख वैभवराजे मोहितेंसह सात जणांवर खंडणीसह विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्हा धाड इथल्या अमर दूध डेअरीचे मालकाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणासाठी वैभवराजे मोहितेसह सात जणांनी अकरा लाखांची खंडणी मागितल्यानं तक्रारदारानं म्हटलं, त्यानुसार हा गुन्हा नोंदवण्यात आला. एक छोटासा ब्रेक, कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बघूया बातम्यांचा वेगवान आढावा. राज्य मागासवर्ग आयोगाकडून मराठा आरक्षणाबाबत सर्वकष अहवाल तयार करण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाच्या बैठका आता ऑनलाईन होणार आहेत. प्रसारमाध्यमांना टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. गडचिरोलीच्या रस्त्यावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तब्बल तीन किलोमीटर पायी प्रवास केला. पोलीस दलाच्या महामॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्या मॅरेथॉनच्या स्पर्धकांचं मनोधैर्य वाढवण्याचा उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रयत्न केला. नवी मुंबईतल्या दोन हजार पंधरा नंतरच्या बेकायदा बांधकामांवर कारवाई करा असे आदेश उच्च न्यायालयानं महापालिकेला दिले. तर नवी मुंबईतील एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा पूर्वीची बेकायदा बांधकामं दंड आकारून नियमित करण्याच्या धोरणासंदर्भातील प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. यासोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.